राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर रस्त्याने जाता येता कुठं बी तुम्हाला एक गाणं कानावर पडतंच, तिला बऱ्याच जणांनी ते ऐकलं असेल. उडत्या चालीचं गाणं आहे. अहो मामी पोरगी लय सुंदर, हो मामी पोरगी लय सुंदर. आलं लक्षात? आता हा बाच आहे आणि बाच्याचं नाव आहे बालाजी कल्याणे. ओरिजिनल स्टोरी, ओरिजिनल नाव. हा बाच आहे, मामी आहे, मामा आहे, मामाची पण पोरगी आहे. पोरगीचं नाव रती देशमुख. हा, ते रती म्हणजे खतरनाक नाही बरं का, ध्यानात ठेवा. ती अंबा, रप्स, अप्सरा, उर्वशी, मेनका आणि रती असा प्रकार असतो. पण पोरगी डोक्याला लय हुशार. हुशार म्हणजे कशी, नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव टक्के ह्या रेंजमध्ये पोरगी खेळायची बुवा. हा म्हणजे कशाला माहिती आहे का, अभ्यासाला. एवढी हुशार पोरगी म्हणलं ना की बापाच्या डोक्यात आला. हा, बापाचं कसं असतं, जे चालते ती डोकं चालतंय ना तिचं, तिला लय मोठी करायची. बाप म्हणला पोरीला, तू काळजी करू नको, तुला किती पैसा लागू दे मी देतो, पण शिक. म्हणली काय व्हायची? म्हणजे मला डॉक्टर व्हायची. हे जे बालाजी कल्याणी हा त्यांचा बाचा, अगदी पाचवी सहावी सातवी पासून. आता मामा म्हणल्यावर तुम्हाला माहीत कसं असतं, उन्हाळ्याची सुट्टी असो, दिवाळी सुट्टी असो, नाताळची सुट्टी असो, हा बालाजी मामाच्या घरी जायचा. तो बाचा ती मामी म्हणायची, आलं बाया जावाई. ते मामी त्यांना नाव धुव घालायची आणि मामी त्यांना जीव लावायची. बाचाच म्हणल्यावर काय आता, मामा जीव लावायचा, त्याचं खाणं पिणं. आणि लहानपणी तुम्हाला माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी मामाच्या मुलीशी लग्न केलंय त्यांना तर बऱ्याच जणांना माहीत असतं, कारण मी स्वतः मामाच्या मुलीशी लग्न केलंय म्हणून तुम्हाला सांगतो. ती वातावरणच एक वेगळं असतं. म्हणजे कसं की मामा जीव लावतो. मामा आपण चार आठ दिवस राहिलं, पंधरा दिवस राहिलं सुट्टी मुळं, आणि जर निघायला घरी आपल्या आपल्या घरी जर निघालो तर मामा कपडे घ्यायचा. हां, ते मला लय आवडायचं. ते आम्ही बारीक बारीक होतो ना, तर आमचे तीन मामा होते, पण त्याच्यातल्या दोन मा एक मामा नव्हता करीत, पण दोन मामा आहेत ना, ही कपडे घ्यायची. आणि काय करायचे, ती बाजारात कपडे असतात, जुना काळ लय वेगळा, ती बसल्यात, ती इथं चड्डी लाव, तिथं ती कपडे आणि त्याचा तो नवीन असा सुगंध म्हणलं ना की पार आपलं चड्डीत राहत नव्हतं बा. मला लय आवडायचं लहानपणी कपडे. पण कपडे हा विषय असा आहे, म्हणजे गरिबीच्या काळात अशी लय दुर्मिळ वस्तू होती. आणि मग ते शिवून शिवून नंतर वापरायची, मोठाला दोर आणायची त्याला असं. त्या चड्ड्यांचे दोन प्रकार, टेरिकॉट एक आणि एक जाडी बर्डी असायची बुवा. ती जाडी बर्डीच लय वापरली आपण असं. जाऊ द्या, गरिबीला काय लाज नाही, चोरीने शिंदळकीला लाज आहे, गरिबीला लाज नाही.
ही घटना इतकी म्हणजे ऐकण्यासारखी आहे की माणूस माणसाचा मेंदू कसा काम करतो बघा. हा, आणि त्याच्यातून शिका बुवा, माझं प स्पष्ट मत आहे. हा जो बालाजी कल्याणे लहानपणापासून मामाच्या घरी जाणं येणं आणि मग जेवायला बसली संध्याकाळची सगळी एकत्र, तरी मग आपण एकमेकाला चिडावतोच ना. ती रती बारीक एवढीशी, हा एवढीसा, तुझी बायको तुझी बायको, ती आता मामाचीच पोरगी, त्याला काय बुवा. कुठंतरी लहानपणीच त्यांच्या छोट्याशा एका कप्प्यात जाऊन बसलं ती, हा आपला नवरा. त्यावेळेस लहान का काय कळते तेव्हा. पण जसा काळ गेला, उगवलेला मावळतोय तुम्हाला माहिती. हा दिवस असं पटापटा, आता दहा पंधरा दिवस गेले की दोन हजार पंचवीस तर गेलं बा तोंड वास. बघा मग आलं दोन हजार सव्वीस. जीवन फार कमी पण लोकांना कळत नाही आणि पैसा कमावण्याच्या नादात लोक खरं जीवन कसं जगायला पाहिजे विसरून जातात. दोन हजार पंचवीस माझं बी गेलंय, माझं जी एम स्वप्न होतं ते अजून राय पूर्ण झालं नाही, पण दोन हजार सव्वीसमध्ये माझी संस्था चालू होईल एकशे टक्का मला खात्री. हां, आणि काय आहे विषय गहन आहे, पण काय असू द्या, विषय गावच्या घरच्या माझ्या प्रपंचाच्या पलीकडचा आहे विषय, अख्ख्या महाराष्ट्राचा आहे. आपल्या सामाजिक संस्था विषय काय नाही, आणि एकच नंबर चालून दाखवणार. ही रती देशमुख आणि हा बालाजी कल्याणी अशा प्रकारे आठवी नववी दहावी अकरावी बारावी असं शिक्षण घेत एक अशी स्टेप आली की ही जी रती देशमुख हिला ठरलं की मला एम बी बी एसच व्हायचं. मग ते मूळचे राहायला होते नांदेडला. मग नांदेडवरून जिथं मेडिकल कॉलेज चांगलं आहे, जिथं नंबर लागतो, तर पोरांना माहिती विषय की कुठे ॲडमिशन काय धडपड चालली असती पोरांची, कुठं पैसे कमी लागतात, कुठे ॲडमिशन होईल, त्यांची कुठे बी जाण्याची तयारी असते. हां, थोड्या गैरसोय झाली तरी पण ॲडमिशन झालं नागपूरला. नागपूरच्या नंदनवन या ठिकाणी ती गेली बरं राहायला. कोण? रती देशमुख. ती वेगळ्या रूमवर राहत होती, रूम करून. आता त्या ठिकाणी ह्या बालाजीचा एक मित्र होता पवन, तो त्याच नागपूरमध्ये राहायचा, पण तो मेडिकलचा म्हणजे काय म्हणतात औषधं विकतात ना आपण ते मेडिकल, त्या क्षेत्रात संबंधित होता. आणि बालाजी कल्याणे त्याची मामाची पोरगी तिथं आली. हा म्हणला मी आता नांदेडवरून मला पण तिथं जायचं. कशासाठी जायचं माहिती आहे का? त्याचं काही लई डोकं चलत नव्हतं ह्या बालाजीचं, पण त्याचं एक उद्दिष्ट होतं की मला महाराष्ट्र पोलीस व्हायचं, भले शहर पोलीस असू नाही तर ग्रामीण पोलीस असू, पण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जायचं. म्हणजे बऱ्याच जणांचं स्वप्न असतं, पण लोक पोरं सगळे पॉझिटिव्ह विचार करतात, मान्य आहे, चांगलं आहे. पोलीस दलामध्ये सुद्धा जे आतलं राजकारण असतं, काही वरिष्ठ, आता ते बघा आमचे शेजारी यवत पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबलच दोन तीन दिवस झालं गायब, सगळीकडे माहिती.
हा, म्हणजे असं असं पण चालतं. लय लॉ लॉबी असती, फिल्डिंग असती, पोलीस स्टेशनची किंमत असते, पोलीस स्टेशनचे हप्ते असतात, लाख लपडे असतात, आतलं जग असं आहे. त्यामुळं जेवढं चांगलं आहे, जेवढं पारदर्शक आहे, एवढं डोकं लावायचं. हां, ती तुम्हाला कळायचं नाही कोण कोणाला कसं कवर करतं, कशा प्रकारची लॉबिंग असती सगळं. हां, एखाद्याने एखाद्याचा जर गुटखा पकडला बा, एक कॉन्स्टेबल आहे, त्यांनी ठरवलं सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, गांधीजी म्हणतात ना नेहमी खरे बोलावे, जनगण मन अधिनायक जय. एकदम फ्रेश होऊन तुम्ही पोलीस दलात दाखल व्हा. पोलीस कॉन्स्टेबल वै वरिष्ठ अधिकारी सगळे माझ्या संपर्कात आहेत, म्हणजे लोक आहेत आपले सबस्क्राईबर. एकदम धुतल्या तांदळासारखं राहायचं, पन्नास हजार पगार आहे, अजून काय पाहिजे हे समजून जर आला ना, आणि त्याने प्रामाणिकपणे गुटख्याची गाडी पकडली, ती लगेच फोन, हॅलो साहेब, त्याचं असं पाकिट तुम्हाला खरं सांगतो की आमचं कॉन्स्टेबल आहे बघा, तिने अशी गाडी पकडली बघा, वरून दाट्या लगेच. ह्याला गृहमंत्री राज्याचा सक्षम लागतो थोडंसं. आता लय धुतल्या तांदळासारखं कुणी नाही. आणि हे मला कधी कधी ही लोकशाही लय डोक्यात जाते, त्या कारण वाटतं की बाबा आर्मीचं राज्य असावं. हा, ध्यानात ठेवा, लय कडक असतं आर्मीचं राज्य. हा, ते थोडंसं ह्या गोष्टी. आणि भविष्यात येणाऱ्या काळात गुन्हेगारी वचक ठेवणे किंवा रा- राज्याची कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे हे फार मोठं कठीण आव्हान आहे. आता आहेत ह्यांच्यासाठी तर आहे, ह्यांचा विषय वेगळा आहे. ह्यांचा ह्यांचं कसं आहे, डायरेक्ट काचकुनी क्लीन चिट देऊन मोकळा होत्या ती डोक्याला ताण. ते लोकच ह्यांमध्ये सध्या, आणि ती इतकी निर्भिडलेली आहे तुम्हाला सांगतो. परत द्या ना मतदान, नमस्कार, लक्ष ठेवा. हे लय अवघड बुवा जगाचं. ह्या मला लय हसायचं त्या लोकांना कधी कधी, कसं काय मत मागायचं बुवा ही. आणि विरोधी पक्ष जे आहेत ना त्यांना काय वाटतं माहिती आहे का, सत्ता मिळावा. ही बी काय लय सरळ आहेत का? अजिबात नाही. सत्ता मिळावा, पण जे त्याच्यात इट इटन दगडापेक्षा काय मग ती निवडावं असं मला आता इलाज नाही त्याला. मला तर वाटतं पाच वर्ष आर्मीच्या ताब्यात देश दिला नाही, नाथखोळा कार्यक्रम करून टाकत्या. हां, आपण तेच तेच नेत्यांना निवडून देतोय, ह्या पक्षाचे असू त्या पक्षाचे. आता पक्ष बी राहिला नाही म्हणा, हा, पक्षाची पाखाड पाखाड गेली फार, कुठला पक्ष राहिला नाही आता. आपल्या वैयक्तिक पर्सनल आयुष्याची तिजोरी हजार दोन हजार कोटीवरून पाच पन्नास हजार कोटीपर्यंत नेणारी ही एक यंत्रणा आहे असं मला वाटतं. हा, हे शेतकरी पावसाने पेडला काय ना, आता थंडी बाग भयंकर थंडी, काही कोणाला घेणं देणं नाही असं आहे. जाऊ द्या मरू द्या. ही जी कल्याणी, सॉरी कल्याणी, बालाजी कल्याणी पोलीस व्हायचं म्हणला, गडी मजबूत होता, मजबूत म्हणजे शरीर यष्टीने हाईट बीट, आणि ज्याला पोलीस व्हायचे किंवा ते तुम्हाला इतकी चपाट राहतात पोरं, ही थंडी वारा काय बघत नाही. हा, सकाळ संध्याकाळ रनिंग त्यांना करावं लागते, आहार चांगला घ्यावा लागतो, व्यायाम करावा लागतो, हस्तमैथून पूर्ण बंद करावा लागतो, तेव्हा वीर्यात साठतं, तेज तयार होतो, एक करंट तयार होतो, आणि त्याचं जे देह आहे त्याच्यात तो सक्सेस होतो. हुशार पोरं, चांगली पोरं.
त्या ध्येयासाठी परत आता सिस्टीम आहे ती करतात, कष्ट करतात. काही जण तर मिळेल त्या खात्यात बॉम्बला रस्सा खाऊन रनिंग करणारे पोरं आहेत. गरिबीला आग लागल्यावर काय इलाज नाही त्याला. काहींचा हायफाय कार्यक्रम असतो, बदाम काजू असते, त्याचा काही इलाज नाही, चलून द्या. वडिलांना म्हणला मला पोलीस व्हायची. आता ह्या दरम्यानमध्ये ही इकडं आली, हा पोलीस प्रशिक्षण केंद्र किंवा तुमचं ही घेण्यासाठी अकॅडमीमध्ये प्रवेश करून व्यायामासाठी तो बी नागपूरमध्ये आला. दरम्यानच्या काळात त्याचा जो मामा आहे आणि मामी बालाजीला सांगायची की आमची पोरगी तुला करावं लागेल, तुलाच दिली, तुला देणारच आम्ही, आमची मुलगी करा. हे स्वतः बालाजीच्या मित्रांनी सांगितलं, लक्षात घ्या. हे म्हणले बघू करू भविष्यात, नाही का, आता वयावयाचा विषय असतो, घरचं जे कुठे दारचं आहे, कुठे बघायला जायचे लांब, करू. हे जसे हे आले तिघ जण, आता हे दोघं मित्र मित्र पवन आणि बालाजी एका रूममध्ये राहायचे आणि थोडंसं लांब एक दोन किलोमीटर अंतरावर, पण शहर एकच नागपूर, त्या ठिकाणी मुलींचं हॉस्टेल होतं, काही रूम होत्या, त्या दोन तीन मुलींच्या सोबत ही रती राहायची, रती देशमुख राहून द्या. पर्सनल लाईफ अठरा वर्ष पूर्ण होऊन गेल्यानंतर, ह्याचं वीस एकवीस झाल्यानंतर कुणी कसं वागायचं हा ज्याचा त्याचा कायदेशीर अधिकार आहे, त्यांच्याबद्दल नावं ठेवायची आपल्याला काहीच गरज नाही आणि ठेवू बी नाही, त्यांचं पर्सनल आहे. पण संस्कार, नीती, नियम कुठल्या वेळेस काय पाहिजे हे सुद्धा गरजेचं आहे. ते सर्व पाहून डोकं लावायचं. बिगर चुंबडीचं डोकं दिलं की टोचल्याशिवाय राहत नाही माथ्याला. हा, यांनी दोघांनी मिळून बिगर चुंबडीचं डोकं दिलं की बाबा आपल्या शरीराची आग, आणि कसं होतं बऱ्याच जणांना ही कंट्रोल नाही होत, वासना ज्याला म्हणतात ना, काम, आणि तिचं नाव एक तर रत्ती, अवघड झालं. ह्यांनी दोघांनी म्हणलं आता लग्न होणारच आहे तर आपण इंग्रजी शब्द लिव्ह इन रिलेशनशिप, हा म्हणजे एक शब्द आहे बरं का तसला, मी लिव्ह इन मध्ये राहते. काय लिव्ह इन? विदाऊट संस्कार, वयाचा, त्याला असलेल्या रोगाचा, तिला असलेल्या रोगाचा विचार न करता एकत्रित केला गाजणारा हैदोस म्हणजे ही हैदोस असतो तो. हा, फक्त दोन शरीर असतात, म्हणजे ते थोडं असं कुत्रा कुत्रीचं कसं ते काही बेतात का, त्याला शाप आहे समजा, चौकात सिक्स चालतो त्यांचा कुत्रा कुत्रीचा, तसं हे फक्त दार बंद करून असतो एवढाच विषय. पण त्याला लग्न नावाची त्याला सामाजिक मान्यता नसते, लोकांच्या आईबापाचं मान्यता नसते. एकदा लग मांडव वारा तुम्हाला माहिती आहे, मांडव वारा काय प्रकार आहे, मांडवा खालून गेला नाही एकदा चांगली चांगली सरळ झालेली तुम्हाला सांग. हा लय लांब काय आला, तुमचं नामचंच उदाहरण घ्या ना, वाकडं तिकडं नाही बुवा, कारण किरकिर चालू असते घरात सारखी. मग हा हे असं का ते तसं का, हे असं का, डोकं तुमचं माझ्या सकट पन्नास टक्के आऊट झालं आपलं बायकोनी, असं असतं लय किरकिर. पण असू दे, आता जीव लावतात त्या, त्यामुळे काय विचार करायचा नाही.
प्रपंच असाच असतो. तसं ते मांडववारा नाही, काय नाही काय नाही, live in relationship, come on kill me कवा बी, ती तसंच असतं, तुम्हाला कळायचं नाही आता. ह्यो असा रंगारंग कार्यक्रम एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष चालला. तीनशे साठ समजा साडेतीनशे दिवस पकडावा, कमी करा, सातशे सातशे चौदाशे दिवस रिलेशनशिपमध्ये. आता हे काही मशीन नाही समजा रोजच, पण चौदाशे दिवसात काही शे दोनशे ते वेळा तर होऊ शकतं ना. ही दुनिया आहे बघा. आपण आपल्या काय ह्याच्यात पण कोण काय कसं वागन एकमेकाच्या संमतीने. तिला वाटत असेल हा आपला नवरा, हिला वाटत असेल आपली बायकोची होणारी, सगळं कसं. पोरगी पण एक मानावं लागेल त्या रती देशमुखला, पोरगी डोक्याला हुशार, तिच्या अभ्यासात तिने अभ्यासात दुर्लक्ष होऊन दिलं नाही, ती शंभर टक्के डॉक्टर होणार, तिचं यश जवळ आलं. मग जिथं राहायची, जिथं हे लहानपणापासूनचा नवरदेव हे ते, तुम्हाला शमेलियन नावाचा सरडा माहिती आहे का? असा असा हळूहळू चलतो बघा भूतावानी, ती शमेलियन असा चलतो हळूहळू, ते चालला त्याला हाणू मारू नका, ते आपलं ही जैवसंपदा आहे. पण त्याला एक बारीक काडी घेऊन थोडंसं नॉर्मल त्या शरीराला टच केला, पोपटी कलर असतो, टच केला तो पिवळा चुटूक होऊ शकतो, गुलाबी होऊ शकतो, दोन तीन रंग बदलतो. बघा निसर्ग किती सुंदर आहे. मानसिक अवस्था पोरीची आणि पोरीच्या बापाची, विचार आणि कार्यक्रम बरं का मायलेकराचा. पोरीने जग पाहिलं म्हणजे एम बी बी एस होणार, मी स्वतःचं हॉस्पिटल टाकणार किंवा शासकीय हॉस्पिटलमध्ये लाख दीड लाख महिना कमावणार किंवा स्वतःचं हॉस्पिटल टाकणार, डॉक्टर होणार, मला डॉक्टरच पाहिजे, कॉन्स्टेबल नको, ही मनात आता आलं. इथून सुरुवात होते बरं का. हे बघा, तो मला ज्यांनी शब्द दिलाय ते उद्या त्याच्यावर टिकून राहतील असं अजिबात समजू नका. ही कलियुगी ही. हा, तुमचा सक्का मामाने तुम्हाला सांगितलं असं बुवा, देतोच बुवा, उरकून घ्या बुवा, नाही तर साखरपुडा करा बुवा, नाही तर दोघांची एकत्र फोट टाका बुवा, तर समजा ती म्हणत्यान बुवा झालंय. पण नुसते आश्वासन जाऊ नका. मामा महाराष्ट्रात फक्त एकच खरा बोलतो मी, शेलार मामा, दुसरं खोच लाबाडाचं दुनिया असं समजा हरकत नाही. विनोद केला. पोरीच्या डोक्यात आलं की बाबा हे नको. आणि शिबावना फार भयानक असतं. चार वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर त्या मुलीला वाटू शकतं याचा आता वीट आला, याचा आता कटाळा आला, याची नोकरी, पैसा पाहिला जातो ना, बरोबर ना. हा, समजा काळे मेंद्र कसलं तरी खेवडं बाउंड बांड पोरगे, त्याला सुद्धा लय देखणी पोरगी म्हणते का, ती गव्हर्नमेंट सर्वंट असतं ना, मग सही मारली की सत्तर ऐंशी हजार. हे आपल्या वाणी आहे का, लय पाऊस झाला बोटच फुटली नाही कापसाची. हा, कांद्याच्या पी निम्मा अर्धा सडून गेला, खालून पाणी निघालं, लय लय तीन जागा तुटते शेतकरी तुम्हाला, आणि त्याला कोणी नाही. शेतकरी पराधीन आहे जगती, पुत्र शेतकऱ्याचा ही परिस्थिती. हा, ती सरकार बिरकार तसलं सांगू नका मला काय, ती काय आपल्या डोक्याला लागत नाही.
तिच्या बापाचे बी सूर बदलले. नाही नाही नोकरी लागून द्या मग बघू, नोकरी लागून द्या मग बघू. ह्या बालाजीचा विषय वेगळा होता. बालाजी पूर्णपणे त्या मुलीत गुंतलेला होता आणि त्या आपली बायको म्हणून तो बावी प्रपंचाचे स्वप्न बघत होता. त्याची भरती काय होत नव्हती, तो काय सरकारी नोकरीला नव्हता. आणि यांनी तर डायरेक्टच पलटी हाणाय रंग हाणायला सुरुवात केल्यावर तो म्हणला ह्याला अवघड झालं बुवा आता. पण तो त्या ह्याला म्हणला पोर करीन तर तुझ्याशीच करीन, हा नाही लग्नच करणार नाही. म मामाला करीन तर हीच पोरगी करीन, मामाला सांगितलं, नाही तर लग्न करणार नाही. मग असं अल्टिमेटम दिलं त्यांनी. आता ते पोलीस रेकॉर्डला आहे त्यांना. मग त्यांचं मामाचे लक्षात आलं वेगळी थोडी गोष्ट, म्हणजे कशी आईला बालाजी काय म्हणजे मजमज बाचाचे, पण ह्यांच्या डोक्यात असं असेल की पोरगी डॉक्टरला द्यायची, मग आधी त्याला आश्वासन नाही द्यायचं. रिलेशनशिपमध्ये असा सगळा गंजराडा झालेला. आणि अशा वा अशी परिस्थिती झाली की जर नमतं नाही घेतलं, कुणीतरी दोन पावलं मागं नाही सरलं, जे ते आपापल्या हक हक्काला पेटला तर गुन्हा दडलेला असतो, गुन्हा व्हायला टाईम लागत नाही. दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे साडे अकरा बारा वाजलेले. तिथं विषय असा आहे की पवन आणि हा बालाजी ज्या रूममध्ये राहायचे तसं हे खोंड्या करायचं म्हणून ही जर आली भेटायला तर ते तिकडे किचनमध्ये झोपाय दार लावून घ्यायचं आणि एका खोलीत हे दोघं झोपायचे. हा ती एकत्र सगळ्यांनी करायचं, ते आपण काय अमेरिका आहे का तवा? हा आपले आपल्या छत्तीस कोटी देवांसकट आपण आपली संस्कृती आहे काही. ते आता बघा ते इस्कॉन बिस्कॉन तसले तिथे इथं येऊन हरे रामा हरे कृष्णा करतात का? त्यांना जे कळलं ते आपल्याला कळलं नाही, त्यात गेलाच नाही. आता त्यांनी पदर घ्यायला सुरुवात केली ना, आपण लुगडी फेडायला सुरुवात केली. अशी ही प पाश्चिमात्य संस्कृती असा विषय असतो. ती आलेली बहुत ही चार डिसेंबर ह्या दिवशी रात्रीच्या अकरा साडे अकराच्या आसपास, म्हणजे तो मधुचंद्राचा टाईम असतो, म्हणजे कमान किलमीचा टाईम असतो, अनैतिकतेचा टाईम असतो. आणि ती वासना शमून त्यांना वाटलं आपलं निद्रेच्या आहारी जावं. त्या दरम्यान त्या रतीचा आवाज, अयो वाचवा वाचवा मेले मेले असं यायला लागला. ती शेजारी जोडीदार ब पलीकडे झोपल्याला पवन खडबडून जागा झाला, काहीतरी वेगळं करतंय, काहीतरी हे दार झाड काय करते ते ते वाजावलं, कोण उघडाना. परत दुसऱ्या दरवाजाला फिरून आला. रूम कोणाची होती? एका डॉक्टरची होती. आणि त्या डॉक्टरचं नाव आहे नंदा सार्वे. ते राहायला मोठ्या म्हणजे मोठ्या डॉक्टर होत्या, काही रूम बांधल्या होत्या बंगल्यापाशी, त्या रूम भाड्याने दिल्या त्या. त्यांची सगळी लोकं जमा झाली बाकीची. दरवाजा हे तोडला. दरवाजा ज्यावेळेस तोडला त्यावेळेस ही जखमी अवस्थेत बाहेर आली.
रती देशमुख दोन चार कट अंगाला म्हणली मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला यांनी, खून करायचा प्रयत्न केला माझा आणि मला वाचवा, मला दवाखान्यात नाही अमकं तमकं. तिला पाटकून दवाखान्यात आलं. आज जाऊन ज्यांनी तिला मारण्याचा प्रयत्न केला तो जो बाचा आहे बालाजी कल्याणे, रक्ताच्या थरोड्यात, पण त्याचं रक्त लय चाललेलं, गडी असा धुंद झालं, म्हणजे रक्त कमी झालं, चक्कर ते डोक्याला, लक्षात घ्या, डोक्याला चक्कर ते कळत नाही काय, माणूस जिवंत असतो. तशा अवस्थेत दोघं हॉस्पिटलमध्ये, घरच्यांना कळलं, सगळ्या दोन्हीकडचे आले काय हे तर खलास बालाजी जास्त रक्तस्राव झाल्याने वर मी गाव वाटल्याने चार पाच गाव होते खोलवर, पुरीला त्यावशी गाव नव्हते, पोरगी वाचली. आज आली ना एंट्री तिथं पोलीस स्टेशनची. हां, आणि आजकाल पोलीस बल त्यांच्या हातात बरंच काही, त्यांनी डोकं लावलं, बाई काय झालं पोलिसांचं तुम्हाला ते पोलिसांचं तुम्हाला एक गंमत सांगतो, पोलीस म्हणजे माझं स्वतःचं मत आहे, पोलिसा पोलिसाला मित्र बनवायचं नाही, दुश्मन पण बनवायचं नाही. ती क्षेत्रच असेल त्याच्यात काही दोष नाही तुम्हाला, त्यांचं कामच आणि लोडच एवढा असतो तुम्हाला सांगतो, ते थोडे निष्ठुर असतात खरं सांगतो, पण लय चाणाक्ष असतात. त्यात त्याच्या सिनियर अधिकारी असताना एक नंबर. आजही बरेच सिनियर अधिकारी नवीन आलेल्या याला एखाद्या ट्रे केसच्या संदर्भात मदत करतात, केस क्रॅक करण्यासाठी, असा विषय असतो. पोलीस आधी असं येड्याचं मिस घेतो, येड्याचं अवतार घेतो, रिस्पेक्टली फुली बोलणार पुढच्याला, मॅडम हो ठीक आहे, काय झालं कसं काय, त्याच्या हातात दारधार चाकू होता आणि ते मला लग्नाची मागणी घातली होती आणि तुला तू अशीच लग्न करणार नाही तर ती मी तुला खूनच करतो, आणि त्यांनी माझ्या वार केले आणि तू माझ्या वार केले आणि स्वतःला वार करून घेतले आणि तू मेला. हो बरोबर आहे बरोबर, नाही काळजी घ्या काळजी घ्या, ठीक आहे असंच झालं, त्यांनी लिहून घेतलं. आतून पोलिसाची गणितं चालू असतात काय झालं, कारण मोडस ही घटना, एखादी घटना कशी घडती काय घडती आणि ती घडणं शक्य आहे का हे लय महत्वाचं असतं. हा, दोन बोटावानी मानगाटाची पोरगी एवढ्या मोठ्या पोलीसला म्हणजे दिफाड पोराला, अहो एक वार झाला असताना, एक वार त्याच्यावर तिथं सावध झाला असताना मुरगळली अशी त्यांनी कोंबडीवाणी, ध्यानात ठेवा. हा विषय ताकदीचा आहे पुरुषाच्या स्त्रीच्या, ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या डोक्यात असतात. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. त्याचा मोबाईल घेतला, तो मोबाईल बघला, व्हॉट्सअप चॅटिंग बिटिंग सगळं डिलीट मारलेला. हे संशय घ्यायला पोलीस पोलीस झाले ते महाराज, ही कोणाच्या हे आरोपी डोक्यात नसतं, डॉक्टर असला तरी. त्यांनी डोकं असं लावलं की सगळा कॉल डिटेल्स अमकं तमकं सगळे हे करून, सरकारचे जबाब ते जबाब हे करून, त्याचे काही ठोकताळे असतात, गणित असतं, बीजगणित ऐकलं का बीजगणित? शेवट कसं उत्तर, माझ्या अख्ख्या आयुष्यात मला बीजगणित जमलं नाही, तुम्हाला कसं लसावी नसावी म्हणलं की आपले तर पार फाळकं उडून गेलं. पंच्याहत्तर पैकी अकरा मार्क पडणार आहे, ती बी दुसऱ्या पोरींचं बघून. आमच्याकडं कसं एक पोरगी एक पोरगी एक पोरगी अशी परीक्षेला असायची, भूमी ती जमायची, बीजगणित आपल्याला अजिबात नाही कळलं.
ही पोलिसांनी सगळे ठोकताळे बांधले. तिने तिच्या बॅगमध्ये एक चाकू अजून आढळला. हा एक दोन चाकू खरेदी केलेली, C C T V footage असतं, तिने केलेलं खरेदी रती देशमुखने उचललं, अटक केल्या. आदरणीय डॉक्टर तुम्ही सुद्धा कबूल झाल्या की मीच मारलं म्हणून, कारण खोलवर चार गाव पुरुषाला आणि हिला एक सुद्धा खोलवर गाव नाही, शे असं शक्य नसतं, ध्यानात ठेवा काही गोष्टी. त्याच्यात कुणाचा अजून सहभाग आहे का हे तपासलं जातोय. चार गाव करूस तर तो कसा शांत बसला? काही प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला गुंगीचं औषध देण्यात आलं आलं असलं पाहिजे, म्हणून तो गुंगीत ते वार केले असे एक मोडस आत्ता आहे. पण व्हिसेरा अजून बाकी, ज्यावेळेस व्हिसेरा बाहेर येईल त्यावेळेस पोलीस स्टेशन ह्या गोष्टीमध्ये योग्य प्रकारे तपास करून केस स्टँड करेन अशी मला अपेक्षा आहे. आणि एक भविष्यात एक नऊ तरुणाची आत्महत्या केली आणि डॉक्टरनीचं काय, आणि आता एवढी स्टोरी तुम्हाला आत्ता इथपर्यंत आहे तेवढी सांगितली, पण मला माझ्या मनातून आतून कधी कधी आवाज येतो काय माहिती आहे का, आता डॉक्टरचं शिक्षण करणारी व्यक्ती ही पाच पन्नास लाख रुपये खर्च करत असते, पैशावाला माणूस. आपली जी न्यायव्यवस्था आहे ना, आता ते कालचंच उदाहरण घ्या ना, आपले ते न्यायाधीश होते मिश्रा म्हणून, त्यांनी सांगितलं की मुलीचे अत्याचार एखादा पुरुष करतोय, मुलगा करतोय, ते स्तन दाबणे, तिला ओढत नेणे आणि तिच्या जे आपण म्हणतो काय पॅन्ट म्हणू काय म्हणू ते आपलं नाडीबिडी असते ते ती ब परकर असू द्या, त्याची नाडी तोडणे, हे अत्याचार करण्याच्या हेतूने समजू शकत नाही, हे हे त्याच्यात येत नाही अत्याचारामध्ये. कदाचित बघा आता इथं असं कुठं असतं का, म्हणजे बघा तुम्ही आता हे अत्याचारामध्ये येत नाही. परत दुसऱ्या दिवशी त्यांनी ते स्टेटमेंट मागं घेतलं, बरं झालं देव पावला. हे असं होतं बघा. शर्मा वर्मा मिश्रा या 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 बसा आमच्या बोखंडी, त्याला काय ताव, आत्तापर्यंत बसत झालं अजून बसा, जो बोलन त्याला ठोकून टाका बाजूला. ही दुनिया आहे, समजून घ्या. खरं फक्त माझ्याकडेच मिळेल तुम्हाला, मी आहे तोवर. आता हिथं ह्या गोष्टीमध्ये मला असं वाटतं की उद्या कुठे कच्चे दुवे राहिले, कुठे कोर्टात केस गेली, मारणा जर पैसा सरकवला, खर्च केला, हाय फाय वकील दिला, तर ती नाही वर्षा दोन वर्षात क्लीन चिट मिळून बाहेर यावा. हा ती रती देशमुख पोरगं गेलं सोन्यासारखं, ती बाहेर यावा आणि दिवस आयुष्यभर डॉक्टर बनून कात्रीचा खेळ करावा. रामकृष्ण हरिमाऊली.